जनसामान्यांचे हिंदुत्ववादी महायुती सरकार पुन्हा येऊ दे, विश्वनाथ भोईर यांची बाळासाहेबांच्या चरणी प्रार्थना. शेवटच्या टप्प्यातही विश्वनाथ भोईर यांचा झंझावती प्रचार. कल्याण दिनांक सतरा नोव्हेंबर. जनसामान्य महिला, कष्टकरी, शेतकरी आणि हिंदुत्वाचा विचार करणारे महायुतीचे हे सरकार पुन्हा येऊ दे आणि तुम्ही जो आदर्श घालून दिलाय त्या पद्धतीने महाराष्ट्राचा कारभार चालू दे, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ दे अशी प्रार्थना आपण हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या चरणी केल्याची भावना कल्याण पश्चिमेतील महायुतीचे उमेदवार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आजच्या स्मृतिदिनानिमित्त भोईर भगवा तलाव येथील बाळासाहेबांच्या स्मारकस्थळी नतमस्तक झाले. आजच्या आपल्या प्रचार रॅलीची सुरुवात करण्यापूर्वी त्यांनी बाळासाहेबांच्या स्मारकस्थळी दर्शन घेतले. तर प्रचार रॅली आणि जाहीर सभांना सामान्य नागरिकांसह प्रतिष्ठित नागरिकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता डॉक्टर्स, इंजिनियर्स यासारखे उच्च पदस्थ सहभागी होत असल्याबद्दल आपल्यालाही आश्चर्य वाटत आहे. न सांगता ही सर्व लोक प्रचारात सहभागी होत असून याचाच अर्थ महायुतीचा विजय अंतिम टप्प्यात आहे. आता जनतेनी लोकांनीच पुन्हा महायुतीला निवडून देण्याचा निर्धार केल्याचा विश्वास विश्वनाथ भोईर यांनी यावेळी व्यक्त केला. तर विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आला असून प्रचाराची रणधुमाळी थांबायला अवघा एक दिवस शिल्लक राहिला आहे. या पार्श्वभूमीवर कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, रिपाईं महायुतीचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ भोईर यांनीही अखेरच्या टप्प्यात झंझावती प्रचार कायम ठेवला आहे. आजच्या अखेरच्या टप्प्यात आधारवाडी, अन्नपूर्णा नगर, वाडेघर, साई बाबा मंदिर, सापर्डे, हिर्याचा पाडा आदी परिसरी भव्य अशी रॅली काढण्यात आली. आधी काढलेल्या रॅलीप्रमाणेच आजही ठिकठिकाणच्या चौकांमध्ये या रॅलीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रवींद्र जाधव, कल्याण.
महायुतीचं सरकार पुन्हा स्थापन व्हावं ह्यासाठी अ, आमचे अ, दैवत माननीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्मृतिदिनी अ, दर्शन घेण्यासाठी आलेलं आहे. आज शेवटची रॅली आहे आणि ती पण अ, अ, मी ज्या भागात राहतो त्या भागातली रॅली आहे पूर्ण दिवसभर आणि त्या रॅलीची सुरुवात करताना आज योगायोग असा आहे की बाळासाहेबांच्या स्मृतिदिनी त्यांचं दर्शन घेऊन आता त्या रॅलीला सुरुवात होत आहे. आणि अ, बाळासाहेबांकडे एकच मागणं मागितलेलं आहे की जे हिंदुत्वाचं सरकार आहे, हिंदुत्वाचा विचार करणारं सरकार आहे, लोकांचा विचार करणारं सरकार आहे, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, शेतकऱ्यांचं जे सरकार आहे, महिलांचं जे सरकार आहे, युवकांचं जे सरकार आहे, म्हणजे सर्व समाजातील घटकांना सामावून घेणारं हे सरकार पुन्हा येऊ दे सत्तेवरती आणि तुम्ही जो आदर्श घालून दिलेला त्या पद पद्धतीने राज्यकारभार ह्या महाराष्ट्राचा चालू दे, महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होऊ होऊ दे अशी प्रार्थना आज बाळासाहेबांच्या अ, स्मृतिदिनी त्यांच्या मस चरणी केलेली आहे. खरं तर अ, म- मी पण कधी कधी अ, आश्चर्यचकित होतो की अ, सभेमध्ये, रॅलीमध्ये अ, डॉक्टर्स, इंजिनियर्स असे उच्चपदस्थ लोकंसुद्धा सहभागी होतात. खरं तर रॅलीमध्ये कार्यकर्ते असतात आणि साधारणतः सामान्य नागरिक असतात, परंतु हे लोकंसुद्धा सहभागी होतात आणि ते सुद्धा उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने न सांगता अशा पद्धतीने ते स त्यांचं जे सहकार्य लाभतं त्याच्यामुळे महायुतीचा जो विजय आहे तो विजय अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि नक्कीच तो विजय अ, होणार, कारण ते लोकांनीच ठरवलेलं आहे, पब्लिकने ठरवलेलं आहे, जनतेने ठरवलेलं आहे ते.